घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
वाळवा येथील जिजामाता विद्यालयाच्या इयत्ता दहावीच्या सदिच्छा समारंभ उत्साहात. यशाला बायपास नाही तर यशाला हार्डवर्क हाच पर्याय आहे. तर संयम हा गुण आपल्या जवळ असायला हवा. पैसा हे सर्वस्व नाही तर जीवनात आनंद मिळवा, नियती व स्वतःवर विश्वास ठेवा, असे प्रतिपादन पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांनी केले. ते जिजामाता विद्यालय वाळवाच्या इयत्ता दहावी बॅच सन दोन हजार तेवीस चोवीसच्या सदिच्छा समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की चांगले पेराल तर चांगले उगवेल. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णांच्या विचारांचा वारसा तेवत ठेवणे हीच खरी स्वातंत्र्य सैनिक व हुतात्म्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. कार्यक्रमावेळी दहावीच्या विद्यार्थिनींनी शाळेला वाद्यवृंद साहित्य भेट दिले. तर तनिष्का जाधव, नम्रता चव्हाण, संयोगिता देवळेकर, हर्षदा थोरात, समृद्धी पाटील या विद्यार्थिनी तसेच S R Patil, S K Naikwadi या शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक आर्यन मुल्ला यांनी केले. सूत्रसंचालन एस बी चिखले यांनी केले.
चांगल्या रीतीने उज्ज्वल आणि प्रगतीपथावर जाव्यात यासाठी माननीय काकासाहेब आणि काकी साहेब या नेहमीच या उपक्रमाला दाद देत असतात, नेहमीच आपल्याला प्रेरणा देत असतात. आणि याच प्रेरणेतून हुतात्मा ज्युनियर कॉलेजमध्ये एक वेगळी संकल्पना राबवण्यात आली, ती म्हणजे क्रांतीवीर अकॅडमी. या क्रांतीवीर अकॅडमीचाच एक भाग म्हणजे सी ई टी आणि नीट बॅचचे कोचिंग, जे डबल ईचं कोचिंग क्लासेस. खरं तर हे जे को दहावीनंतर मुलांनी काय करावं पुढच्या भविष्यामध्ये किंवा या दहावीनंतर आपल्याला कोणकोणत्या वाटा आहेत करिअरमध्ये याची मुलांना जाणीव नसते.